बाळा शाळेत जातो ना आणि ही काय म्हणतोय तुला आता असं म्हणतोय हा विनो किती वेळा विचारतोय म्हण आणि शाळेत गेला का आज बर तुम्ही जायचं मॅडम बर गावाला खर <laughs> <हर बाबे? laughs> मी मॅडम गावाला पुण्याला वय रेल्वे बघितली का तू रेल्वे दोन वेळा बसलो हां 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 मामाचं गाव कोणतं आहे बाबे आणि हे काय म्हणत आहे तुला फळ आहे मग काय आणि असं बरके बोनला बोलतात काय म्हणून आणि तुला मग काय म्हणते अंडरपॅण्ट घातली गाव हां असला विचारतात का येड आहे का ना? नाही